ओम शांती. चोवीस फेब्रुवारी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बापाशी सेवेशी कुटुंबाशी प्रेम म्हणजे मेहनत वाटणार नाही. ओम शांती. बाबांनी पाहिले मुलांमध्ये खूप उमंग उत्साह आहे की लवकरात लवकर बाबांना प्रत्यक्ष करायचे आहे. बाबा संगमयुगात एकटेच अवतरित होत नाहीत, तर ब्रह्मा बाबा ब्राह्मण मुलांबरोबर दिव्य जन्म घेतात. ब्राह्मणांशिवाय एकटा बाप यज्ञाची रचना करू शकत नाही. बाबांनी यज्ञाची रचना केली ब्रह्माद्वारा, ब्राह्मणांची रचना केली तेव्हा सगळ्यांचा जन्म झाला. दिव्य जन्मधारी ब्राह्मण आत्म्यांच्या भाग्याचा चमकणारा सितारा पाहून बाबाही खुश होतात आणि गीत गातात, वाह हिरे तुल्य जीवनवाले ब्राह्मण बच्चे वाह. बापाचा आणि ब्राह्मण मुलांचा अलौकिक जन्म न्यारा आणि प्यारा आहे. मुलं बापाची जयंती फक्त साजरी करत नाहीत, तर बाप समान स्वतःला बनवतात. मुलांचे टायटल आहे विघ्न विनाशक. विघ्न समोर येतील तेव्हाच तर हे टायटल प्रसिद्ध होईल. द्वापरपासून जे चित्र पूजले जातील त्या चित्रांमध्ये थकलेले दिसता दिसणार नाही. मग आताही चैतन्यमध्ये चेहऱ्यावर थकावट किंवा चिडचिडेपण नसायला पाहिजे. चेहऱ्यावर नेहमी हसू पाहिजे, स्मित हास्य. चित्रामध्ये आणि मूर्तींमध्ये पण देवीचं चित्र किती सुंदर असते.
आता बाबा सगळ्या मुलांच्या चेहऱ्यावर नेहमीसाठी फरिश्ता रूप, वरदानी रूप, दाता रूप, रहमदिल आणि अथक सहजयोगी वा सहज पुरुषार्थीचे रूप पाहण्याची इच्छा ठेवतात. कशीही परिस्थिती असली तरी चेहऱ्यावर हसू, गंभीरता आणि रमणीकता याचे बॅलेन्स पाहिजे. कोणी काहीही देव, चांगले देव की वाईट देव, पण मुलं तर मोठ्या बापाची आहेत. मोठ्या मनाने दाता बनून सगळ्यांना मदत करायची आहे. स्नेह द्यायचा आहे, शक्ती द्यायची आहे. आपल्या स्थितीप्रमाणे कोणता ना कोणता गुण देत राहायचे आहे, रहम करायची आहे. असा स्नेह पाहिजे की ती आत्मा स्नेहाने परिवर्तित होऊन गेली पाहिजे. लक्षात ठेवायला पाहिजे, मी ज्ञानाच्या सागरची, शक्तींच्या सागरची संतान आहे, मास्टर आहे. सेवा करणे म्हणजे दुआ जमा करणे. सागरमध्ये लोक नेहमी कचरा टाकतात, पण कचऱ्याच्या बदल्यात सागर कचरा वापस देत नाही. बाबांनी पाहिले जास्त मुलांनी हेच लक्ष ठेवले आहे की या वर्षात परिवर्तन करायचेच आहे. मनामध्ये दृढ संकल्प असेल तर सफलता नक्कीच मिळते. नेहमी पॉझिटिव्ह गोष्टींचाच विचार करायला पाहिजे.
बाबांनी मुलांचे कौतुक केले की नेहमी आपले शक्तिशाली हसणारे स्मितहास्य, रमणीक चेहरा आणि गंभीर स्वरूप असायला पाहिजे, कारण आताच्या काळात पाहून अनुभव करणारे जास्त आहेत. मुलांच्या चेहऱ्यामध्ये बापाचा परिचय ऐकण्याऐवजी दिसला पाहिजे. बा मुलांना पाहून बाबांचीच आठवण यायला पाहिजे. ओम शांती.